लक्ष्मीकांत बेर्डे चित्रपटसृष्टीतलं एक असं नाव की ज्यांनी अवघा रुपेरी पडदा व्यापून टाकलेला होता. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, महेश कोठारे, सचिन पिळगावकर यांनी विनोदी चित्रपटाची जी लाट आणली त्यामुळं मराठी सिने इंडस्ट्री पुन्हा एकदा मजबूत पायावर उभी राहिली. धूमधडाका चित्रपट आला आणि लक्ष्मीकांत बेर्डे या नावाला एक वेगळी ओळख सुद्धा मिळाली. विनोदी चित्रपट आणि त्या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे नाही असं कधी व्हायचंच नाही. प्रेक्षकांचा तर काय हो, तो लाडका लक्षा बनून गेलेला होता. लक्ष्मीकांत असं छानसं नाव असताना सुद्धा लाडानं, आपुलकीनं, प्रेमानं तो सगळ्यांचाच लाडका लक्षा बनला होता. मराठी चित्रपटसृष्टीच्या क्षितिजावर या लक्षाचा स्वतंत्र असा एक ठसा उमटला. अर्थात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी हिंदी चित्रपटसृष्टीतूनही फेरफटका मारला, पण तिथे त्याला फारसं रमता आलं नाही. यशाच्या उंच शिखरावर तो पोहोचलेला असताना आणि अजूनही पुढचा प्रवास मोठा असतानाच तो एके दिवशी रुपेरी पडद्यावरून काळाच्या पडद्याआड निघून गेला. या लक्षाचा एक भावूक किस्सा अभिनेते चेतन दळवी यांनी सांगितला. चेतन दळवी ही विनोदी अभिनेते म्हणून प्रसिद्ध आहेत. या चेतन दळवी यांच्यासोबत चार चित्रपटांमध्ये काम करण्याची संधी मलाही मिळालेली आहे. लक्ष्मीकांत बेर्डे गेल्यानंतर या चेतन दळवी यांनी लक्ष्मीकांत यांच्या अखेरच्या काळातील एक आठवण सांगितली. भावूक आठवण, भावूक प्रसंग. चेतन दळवी म्हणाले, लक्षा जायच्या आधी मी त्याला भेटायला गेलो होतो. मी त्याला म्हटलं, काय रे लक्षा, कसा आहेस? त्यावेळी लक्षा म्हणाला, फक्त तुम्ही दोघंच माझे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी चेतन दळवी यांच्यासोबत विजय चव्हाण यांचं नाव घेतलं होतं. तुम्ही दोघंच माझे, बाकी माझं कुणीही नाही, असं लक्ष्मीकांत बेर्डे यांनी सांगितल्याचं चेतन दळवी म्हणाले. ज्या कलावंतानं मराठी चित्रपटसृष्टीचा रुपेरी पडदा अवघा व्यापून टाकलेला होता, मराठी माणसांच्या हृदयावर ज्यांचं नाव कायमचं कोरलं गेलेलं होतं, ज्याची एक झलक बघायला गर्दी उसळत होती, तो अभिनेता अखेरच्या टप्प्यावर म्हणाला, दोघे सोडले तर माझं कुणीही नाही.
लक्ष्मीकांत बेर्डे यांनी कधी कोणाची तक्रार केली नाही, कोणाच्याबद्दल कधी रोष व्यक्त केला नाही. पण जगाला मनमुराद हसवणारा हा लाडका लक्षा आतून रडत होता, हुंदके देत होता. पण त्याचं हे दुःख, त्याचा हा आकांत कधीच कोणाला नाही कळाला. त्यांच्या मनात कोंडलेली वाफ ती जेव्हा बाहेर आली तेव्हा वेळ निघून गेलेली होती. लक्ष्मीकांत बेर्डे नावाच्या एका ताऱ्याचा अस्त जवळ आलेला होता आणि अखेर हा तारा निखळला. त्यानंतर चेतन दळवी यांनी हा भावूक प्रसंग सांगितला. जेव्हा सगळ्यांनाच कळून चुकलं, दुनियेला हसविणारा लक्षा आतून रडत होता, मनात कोंडलेलं दुःख घेऊनच त्यानं या जगाचा निरोप घेतला. सूर्यास्त झाला, मनोरंजनाच्या दुनियेतला एक तारा निखळला कायमचा, कधीही पुन्हा उदय न होण्यासाठी.